नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षक दिन भाषण. हम ना होते तो किताबें कौन पढ़ता, हम ना होते तो किताबें कौन पढ़ता, आपके खिले चेहरे को कमल कौन कहता, आपके खिले चेहरे को कमल कौन कहता. यह तो करिश्मा है शिक्षक दिन का, यह तो करिश्मा है शिक्षक दिन का, वरना पत्थर को ताजमहल कौन कहता, वरना पत्थर को ताजमहल कौन कहता. सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव रिया आहे. मी आज तुम्हाला शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेत ऐकावे अशी माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती. आज पाच सप्टेंबर आहे, म्हणजे आज शिक्षक दिन आहे. दरवर्षी आपण पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करतो. या दिवशी महान व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षक हे आपल्या सामान्य विद्यार्थ्याला असामान्य बनवण्यासाठी अथक परिश्रम घेत असतात. शिक्षक हे आपल्याला ज्ञान देतात व आपल्यावर चांगले संस्कार करतात. प्रत्येकाच्या जीवनात शिक्षकाचे स्थान महत्त्वाचे असते. आई वडिलांनंतर आपला पहिला गुरु शिक्षकच असतो. पुरातन काळापासूनच गुरुला मोलाचे स्थान दिले गेले आहे. पुरातन काळातील गुरु शिष्याच्या नात्याचे अनेक उदाहरणे आपल्याला सांगता येतील. त्यापैकी एक नावाजलेलं उदाहरण म्हणजे द्रोणाचार्य व एकलव्य यांचे गुरु शिष्यांचे नाते. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके घडवतो, त्याचप्रमाणे शिक्षक हे आपल्या विद्यार्थ्यांना घडवत असतात. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांचे कलागुण ओळखून त्यांच्यातील कलागुणांना वाव देत असतात. शिक्षक हे शिक्षणाच्या ज्योतीतून अज्ञानाचा अंधार दूर करत असतात. विद्यार्थी हे शिक्षकांकडूनच ज्ञानाचा अथांग सागर घेऊन जात असतात. शिक्षक हे भावी पिढीतील डॉक्टर, इंजिनियर, कलाकार, शास्त्रज्ञ, खेळाडू, नेता असे अनेक क्षेत्रातील नागरिकांना घडवत असतात. विद्यार्थ्याला ज्ञानाची नवी दृष्टी देऊन समाजाला योग्य दिशा देणाऱ्या माझ्या या तमाम गुरुजनांना माझा कोटी कोटी प्रणाम.
शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की जिसे देता है हर व्यक्ति सम्मान, जिसे देता है हर व्यक्ति सम्मान, जो करता है वीरों का निर्माण, जो करता है वीरों का निर्माण, जो बनाता है इंसान को इंसान, जो बनाता है इंसान को इंसान, ऐसे गुरु को हम करते हैं प्रणाम, ऐसे गुरु को हम करते हैं प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.